आज आपण बनवणार आहोत बाजार आमटी. हे बाजार आमटी सोलापूर साईड, पंढरपूर आणि करकंब या शहरातील ही प्रसिद्ध पारंपरिक रेसिपी आहे. ही जेवढी दिसायला सुंदर दिसते तेवढीच खायला टेस्टी पण आहे आणि आता संपूर्ण महाराष्ट्रभर ही बाजार आमटी फेमस झालेली आहे. तर चला तर आज आपण बनवूया बाजार आमटी आणि त्याच्याबरोबर खायला बाजरीची भाकरी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बाजार आमटी. ही बाजार आमटी करायला अगदी साधी सोपी आहे आणि खायला तेवढीच टेस्टी आहे. चला तर मग बनवूया बाजार आमटी. आता बाजार आमटी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत डाळी. त्यासाठी एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे म्हणजेच हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मसूर डाळ घेतलेली आहे आणि पाव वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. उडीद डाळ सगळ्यात कमी घेतलेली आहे. तर आपल्याला ह्या सगळ्या डाळी लागणार आहेत आणि याच्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या डाळी आपल्याला कुकरमध्ये घालायच्या आहेत आणि स्वच्छ 4-5 पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. हे पहा, आता हे डाळी मी 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. याच्या डाळीच्या वरती 1 इंच पाणी येईल एवढं आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. हे पहा, कमीत कमी आपलं एवढं बोट बुडलं पाहिजे एवढं. आता याला आपल्याला कुकरला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 चमचे इतकं तेल. तेलामुळं डाळ वरती येत नाही आहे आणि अशी मऊ लुसलुशीत डाळ शिजते, अशी चांगली डाळ बनवते. तर ह्याला आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत कुकरला. आपल्याला आता आमटीसाठी करायचे आहे मसाला. त्यासाठी मी 2 उभे कांदे कट करून घेतलेले आहेत, 1 टमाटर कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर थोडी कट करून घेतलेली आहे, कढीपत्ता आहे आणि 2 चमचे खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आहेत, 1 इंच अद्रक असं कट करून घेतलेलं आहे, 1 चमचा तीळ आहेत, 1 चमचा खसखस आहे, पाव चमचा हिंग आहे, पाव चमचा हळद आहे, अर्धा चमचा जिरा आहे, 1 चमचा लाल तिखट आहे आणि 2 चमचा हा काळा मसाला आहे. तर खसखस आणि तीळ तुम्हाला घालायचं असलं तर घाला, नसेल घातलं तरी ते ऑप्शन आहे, कारण खसखस आणि तिळामुळे आपल्या आमटीची चव वाढते, खूप अशी टेस्टी लागते आमटी. तर चला आपण याचा मसाला तयार करून घेऊया. आपल्याला कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता पहिले आपण तीळ घालणार आहोत. तीळ हलकेसे भाजून घेणार आहोत. आता यातच आपल्याला घालायचे आहे खसखस, ते बी थोडीशी हलकीशी भाजून घ्यायची आहे. तीळ खसखस भाजून झालेले आहे. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे खोबरं. आपल्याला घालायचं आहे खोबरं आणि खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे खूप करपायचं नाही आहे, असं लालसर चांगला लाल रंग येऊन द्यायचा आहे. आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपल्याला ते काढून घ्यायचं आहे या मसाल्यामध्ये. आता याच्यात घालायचं आपल्याला लसूण आणि अद्रक आणि हलकासा धनिया घालायचा, जादा नाही आहे. आणि हे मसाला आपल्याला सुका वाटून घ्यायचा आहे. सुका मसाला आपण वाटून घेतलेला आहे. आता याला बाजूला ठेवायचा आहे. तोपर्यंत आपल्याला इकडे भाजून घ्यायचा आहे कांदा आणि याच्यात घ्यायचा आपल्याला कांदा भाजून आणि टमाटर भाजून. थोडासा अगोदर कांदा भाजून घेऊया आपण आणि नंतर थोडासा कलर आला कांद्याला की आपण त्याच्यामध्ये टमाटर घालूया. आता आपल्याला कांद्याला थोडासा रंग आलेला आहे, तर याच्यात घालायचं आहे आपल्याला टमाटर. टमाटरला बी थोडासा कलर येऊन द्यायचा आहे आपल्याला. आता बऱ्याच ठिकाणी हे बाजार आमटीमध्ये टमाटर घालत नाही ते, पण मी घातलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला. हे पहा, आपला हा कांदा टमाटर असं चांगलं आपण भाजून घेतलेला आहे. छान कलर आलेला आहे याला. आता ह्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे तेल, हे कमीत कमी 4 चमचे इतकं तेल घालायचं आहे, कारण ह्या भाजीला तेल जास्त लागतं. ह्या भाजीवरती असा कट आला पाहिजे. तर पहा, हे अंदाजे मी एवढं तेल घातलेलं आहे 4 चमच्याच्या दरम्यान. आता तेल गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे जिरं. जिरं तडतडून द्यायचं आहे. घालायचं आहे हिंग घालायचे हळद, घालायचे लाल तिखट आणि हे घालायचे काळा मसाला. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे. तर मी हे 1 चमच्याच्या दरम्यान हे काळा मसाला घातलेला आहे, घेतले 2 चमचे घेतलेला आहे, त्यातला बाकीचा मसाला ठेवलेला आहे. आता हे मसाला आपल्याला थोडंसं असं परतून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं हे डाळीचं पाणी, कारण त्याच्यामुळं आपला मसाला जळणार नाहीये. आणि त्याच्यामुळं घालायचं आहे आपण हे जे सुकं कुटलेला खोबरं, लसूण, अद्रक हे हा मसाला पहिला आपल्याला अगोदर घालायचा आहे. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आहे फोडणीला आणि हे चांगला मसाला मिक्स करून घ्यायचा आहे हे तेलामध्ये. बघा किती छान कलर आलेला आहे आपल्या मसाल्याला, मस्त. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे घालायचं आहे हा जो आपण कांदा टमाटर पिसलेलं ही पेस्ट आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. मसाला टाकल्यानंतर आपण तिखट हे सगळं हळद हे टाकल्यानंतर पट दिसून डाळीमधलं थोडंसं पाणी काढून याच्यामध्ये घालायचं आहे किंवा थोडीशी डाळ काढून तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. हे पहा, हे सगळं आपल्याला याच्यामध्ये पेस्ट काढून घ्यायची आहे आणि चांगले परतून घ्यायची आहे आपल्याला ही पेस्ट. डाळ थोडीशी घोटून घ्यायची आहे आपल्याला, हे जास्त घोटायची नाही आहे. याच्यात हरभरची डाळ आहे ती थोडीशी अख्खीच अशी छान वाटते. तर आहे बघा याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ अख्खी राहिलेली आहे. हे पहा तुम्हाला मी दाखवते, हे पहा अशी बाकीच्या सारे डाळ गल झालेले आहेत आणि ही डाळ थोडीशी अख्खी राहिलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला किती पाणी पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे. ही डाळ खूप अशी घट्ट पण नसते, खूप अशी पातळ पण नसते. हे पहा आता आपल्याला हे सगळे डाळ या फोडणीमध्ये मसाल्यामध्ये घालायची आहे. हा पहा आपण अजून थोडंसं पाणी घालून हे कुकर विसळून घेणार आहोत. ही डाळ सोलापूर साईडला पहिली म्हणजे बनायला सुरुवात झाली आणि आता सध्या सगळीकडे सगळे संपूर्ण महाराष्ट्रभर बनते आणि सगळ्यांनाच आवडते. पण पहिला हे सोलापूर जिल्ह्यात जास्त प्रमाणात हे पहिले बनत होते. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि जो आपण घेतलेला आहे गरम मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, याच्या जागेवर तुम्ही मटन मसाला पण वापरू शकता. तर हा आपल्याला शेवटी घालायचा आहे याच्यामध्ये. आणि आपल्या डाळीला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर डाळीचा आपल्याला गॅस कमी करायचा आहे, नाहीतर आपण गॅस फुल ठेवला तर आपलं तेल सगळं उडून जाईल डाळीचं. तर कमी ठेवायचं आहे. आणि कमी गॅसवरती आता 5-6 मिनटं चांगली डाळ उकळून द्यायची आहे.
आता ह्या डाळीबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. आता हे बाजार आमटीची माहिती तुम्हाला मी थोडक्यात सांगते. बाजार आमटी महाराष्ट्रामध्ये पंढरपूर आणि सोलापूर या क्षेत्रातली एक खास मसालादार ही बाजार आमटी आहे आणि ही बऱ्याच म्हणजे डाळीने मिक्स करून बनवले जाते. आता जशी मी बनवली मिक्स डाळीची तशीच सेम बनवली जाते, मसाले घालून बनवले जाते. आणि ही पंढरपूर आणि करकंब या साईडची पारंपरिक ही रेसिपी आहे आणि ही दिसायला पण तेवढी टेस्टी लागते आणि खायला पण खूप चवदार लागते. याच्याबरोबर बाजरीची भाकरी किंवा चपाती, ज्वारीची भाकरी, मक्याची भाकरी पण तुम्ही खाऊ शकता. अशा प्रकारे आपली ही बाजार आमटी तयार झालेली आहे. बघा, दिसायला किती सुंदर दिसते, तेवढीच खायला पण टेस्टी लागते. ही बाजार आमटी तुम्ही भाकरी, चपाती, भात किंवा ज्वारीची बाजरीची भाकरी किंवा मक्याची भाकरी याच्याबरोबर खाऊ शकता. आणि अशा पद्धतीने ही तुम्ही बाजार आमटी करून बघा. Asha's Kitchenच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा आपण भेटणार आहोत नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय. चला.